छत्रपती Sambhajinagar मध्ये मतमोजणीची तयारी आता पूर्ण झाली आहे. Sambhajinagar मध्ये 37 उमेदवार रिंगणामध्ये आहेत आणि विजयी उमेदवार घोषित करण्यासाठी तब्बल 27 राऊंड्समध्ये मतमोजणी होणार आहे. तेव्हा 27 फेऱ्यांमध्ये इथे मतमोजणी होणार आहे. छत्रपती Sambhajinagar मध्ये आता मतमोजणीची ही तयारी पूर्ण होताना दिसतीये. Sambhajinagar मधल्या 37 उमेदवार रिंगणामध्ये आहेत आणि विजयी उमेदवार घोषित करण्यासाठी तब्बल 27 राऊंड्स होणार आहेत. तेव्हा कशी असेल मतमोजणीची ही संपूर्ण प्रक्रिया, आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
लोकसभा निवडणुकीचे मतदान संपले आहे. आता उत्सुकता आहे ती मतदानाच्या निकालाची आणि त्यासाठी प्रशासनाची जय्यत तयारी सुरू आहे. Sambhajinagar मध्ये सुद्धा एका शाळेत ही पूर्ण तयारी करण्यात आली आहे. हे जे पिंजरे किंवा शेल्टर तुम्हाला दिसत आहेत असे 6 वेगवेगळे पिंजरे करण्यात आले आहे. यामध्ये आत EVM machine ठेवण्यात येणार. एका लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा असतात आणि त्यानुसार 6 अशा पद्धतीचे हे छोटे छोटे जाळीचे केबिन तयार करण्यात आलेले आहे आणि प्रत्येक विधानसभा
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
निहाय या ठिकाणी EVM ठेवण्यात येणार आहे आणि त्याची मतमोजणी इथं होणार आहे. सर, कशी असणारी सगळी मतमोजणीची प्रक्रिया आम्हाला सांगा.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अंतर्गत दिनांक 4 जून रोजी मतमोजणी या ठिकाणी संपन्न होणार आहे. यामध्ये आपल्याकडे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी 14 टेबल आपण लावलेले आहेत आणि जे स्टाफ यासाठी लागणार आहे जवळजवळ 930 अधिकारी कर्मचारी यासाठी लागणार आहेत. त्यांचं पहिलं ट्रेनिंग झालेलं आहे, डाऊट क्लिअरन्स झालेलं आहे. उद्या आम्ही या ठिकाणी रंगीत तालीम 3 तारखेला घेणार आहोत.
तयारी प्रशासनाची पूर्ण झालेली आहे. आता फक्त प्रतीक्षा आहे ती निकालाची आणि नक्की Sambhajinagar चा खासदार कोण होणार याचीच. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती Sambhajinagar.